ज्ञानाचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे, सन्माननीय.
पालनमध्ये बोर जात ही का वापरावी?
ॲक्च्युली कसं असतं, अं, आपण शेळीपालन करताना आपण जर लोकल स्थानिक शेळ्या जर वा- आपल्या फार्मवर ठेवल्या तर त्यांच्यापासून जे पिल्लं तयार होतात त्या पिल्लांची वजन वाढ होत नाही. तर आपल्याला वजन वाढ मिळत नाही तर आपल्याला नफा देखील तेवढ्या प्रमाणात भेटत नाही. त्यासाठी आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त वजन वाढ कशी भेटेल यासाठी आपण अं, ती ब्रीड म्हणजे आपल्या शेळी पालनातील आपल्या शेळीची ब्रीड कोणती असावी याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आता त्याच्यामध्ये ही अं, बोर जात जी आमच्या फार्मवर आहे ती जगप्रसिद्ध अशी अ, वजनवाढीसाठी अ, जात प्रसिद्ध आहे. तर ती आपल्या फार्ममध्ये आपण सर्व बोर जातीच्या शेळ्या आहेत. आपल्याकडं अ, एक फुल बर्ड लाईनचा ब्रीडर आहे, साधारण आता अ, शंभर प्लस वेट आहे त्याचं.
यो ब्रीडर आपला शंभर
हो, हा ब्रीडर आपला श- शंभर प्लस वेट आहे त्याचं. आणि त्याच्यापासून आपण अ, आपल्याकडील जनरेशनच्या शेळ्या त्या क्रॉस करून त्याच्यापासून जी पैदास तयार होती ती आपण ब्रिडिंगसाठीच विक्री करतो. म्हणजे त्याच्यापासून जे पिल्लं तयार होतात ते आपण अ, ज्या ज्या कोणाकडं स्थानिक शेळ्या किंवा आपल्या संगमनेरी, उस्मानाबादी, सोजत या शेळ्या असतील त्यांना क्रॉसिंग करून त्यांची जी अ, पिल्लांची वजनवाढ आहे ती अ, स्थानिक शेळ्यांच्या पिल्लांच्या वजनवाढीपेक्षा तीस ते पस्तीस टक्क्यांनी जास्त येते. म्हणजे आपल्या लोकल स्थानिक अ, शेळ्या साधारण पाच पाच सहा सहा महिने वीस पंचवीस किलोच्या पुढं ते पिल्लू जात नाही. तर या जातीच्या अ, पिल्लांची वजनं साधारण तीन ते चार महिन्यामध्ये वीस पंचवीस किलोपर्यंत जातात. हे या जातीचं वैशिष्ट्य आहे.
आणि ही जात आपल्या अकोले तालुक्यात किंवा मग कोणत्या कोणत्या आता याच्यात ही पाळली जाते किंवा प- कोणत्या टेम्परेचरमध्ये चालते ही जात?
ही, अं, तशी ही जात आहे ना, शून्य ते पन्नास अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत तिला कुठलाही परिणाम होत नाही. म्हणजे सगळ्यात लोएस्ट टेम्परेचर आणि हायेस्ट टेम्परेचरचा तिच्यावर काही इफेक्ट होत नाही. दुसरं झालं कुठे पाळली जाते, आता ही महाराष्ट्रामध्ये अं, सांगली, सातारा, फलटण ह्या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. आता तिकडं त्या अं, बोर जातीचे फार्म जास्त प्रमाणामध्ये आहे. तर आपल्याकडे अकोले तालुक्या या ठिकाणी आपले फार्म कमी आहे, म्हणजे अजून आपल्या लोकांपर्यंत पोहोचलेली नाही ही जातच, अजून लोकांपर्यंत पोहोचली नाही की वजनवाढीसाठी बोर जात ही जगप्रसिद्ध जात अजून लोकांपर्यंत पोहोचली नाही. तर आमचं अं, उद्दिष्ट हेच आहे की लोकांनी या जातीचा फक्त एक ब्रीडर ठेवावा आणि तुमच्याकडे ज्या कोणत्या स्थानिक शेळ्या असतील त्या स्थानिक शेळ्यांना तुम्ही त्या ब्रीडरपासून क्रॉस करून त्या पिल्लांची तुम्हाला जी वजनवाढ भेटणार आहे ती साधारण तीस ते पस्तीस टक्क्यांनी जास्त भेटणार आहे, जी तुमच्या स्थानिक शेळ्यांच्या पिल्लांना वजनवाढ आहे. त्यासाठी आपण ती फक्त एक ब्रीडर म्हणून आपण याचा बोरचा फक्त एक ब्रीडर ठेवावा आणि त्या पिल्लांची प्रोडक्शन तयार करावं.
बोर जातीचं शेळी आहे, ही कितीपर्यंत किती लिटर दूध देते?
बोर जातीच्या शेळीला दूध कमी प्रमाणात असतं, पण तिच्या दुधामध्ये फॅट जास्त असते. साधारण साडेसात पर्यंत जी हंड्रेड पर्सेंट बोर जातीची शेळी आहे तिचं जर दुधाची आपण जर फॅट पाहिली तर ती साडेसात टक्क्यापर्यंत जाते.
आता अं, काही फार्म असे आहेत की लागवडीसाठी आपली ब्रीडर देत नाहीत, तर आपण देतोय का ब्रीडर?
हं. ओके. नाही, आपण ब्रीडर देत नाही डायरेक्ट. आपण आपल्या फार्मवर समजा कोणाच्या स्थानिक शेळ्या भरवायच्या असतील तर आपल्या फार्मवर तसे ब्रीडर उपलब्ध आहे, आपण त्यांच्याकडून भरून देतो. म्हणजे आपण ब्रीडर डायरेक्ट शेतकऱ्यांना देत नाही, त्यांनी आपल्या फार्मवर शेळ्या घेऊन याव्यात.
तर आप
आपल्याकडे त्या पद्धतीचे ब्रीडर आहेत, आपण त्या ब्रीडर त्यांना क्रॉस करून देतो.
आत्ता सध्या आपल्या फार्मवर आपण सेल करतो का?
हो, करतो ना. मी माझा ऑलरेडी जो लॉट आहे तो माझा पिल्लं जन्मल्यानंतरच साधारण मी तीन महिन्यानंतर विक्री करतो.
हां.
पण पिल्लं जन्मल्यानंतर माझी काही बुकिंग पण असते, काही पिल्लं बुकिंग ऑलरेडी बुक पण होऊन जातं.
तर आपल्या फार्मचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट होईल अशा.
आमचा फार्मचं नाव आहे सरस्वती गोट फार्म, मुक्काम पोस्ट तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे शहाण्णव तेवीस नव्वद चौदा ऐंशी.
तर धन्यवाद.
त्याला वर्ष झालं.